Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
जगाच्या दृष्टीनं खरं तर सांस्कृतिक असेल, ऐतिहासिक असेल, वास्तुशास्त्र म्हणून असेल, नैसर्गिकरित्या निर्माण झालेल्या ठिकाणं असतील आणि जिथं मानव जातीचं वास्तव्य झालं आणि मानवजातीच्या उत्थानासाठी जिथं काही विशेष कार्य घडलं, अशी जी काही प्रमुख ठिकाणं असतील यांना जगाचा वारसा म्हणून खरं तर उद्याच्या पिढ्यांच्यासाठी त्याची माहिती करून देणारा, तो वारसा जपण्याचा प्रयत्न करणारा असा एक अतिशय चांगला विचार जगाच्या पातळीवर मांडला जातो. आणि अशा विचारामध्ये जिथं तुम्हा आम्हाला सगळ्यांना जन्म घेता आला त्या पन्हाळगडाचा समावेश त्या वारसा स्थळामध्ये आज जगातल्या 21 देशांची ही कमिटी आहे आणि दर 6 वर्षानं त्यांच्यामध्ये मतदान केलं जातं. जी स्थळं नॉमिनेट केली जातात त्या नॉमिनेशनचा योग्यता अयोग्यता तपासली जाते आणि जगाचं वारसास्थळ ते होऊ शकतं का याच्याबद्दल गांभीर्यानं विचार केला जातो. आणि यामध्ये पन्हाळगडाचा समावेश होणं ही खरं तर आपल्या पिढीच आणि उद्याच्या आपल्या येणाऱ्या पिढ्यांच्यासाठी म्हणून आपल्याला बघायला मिळालेली एक अतिशय अस्मरणीय अशी घटना आहे असं ते म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. मला वाटतंय 1972 साली पहिल्यांदा ह्या संकल्पनेचा जन्म झाला आणि हा जन्म होताना सुद्धा प्रामुख्यानं इजिप्तमधल्या नाईल नदीवर जे धरण बांधायचं चालू होतं आणि त्या धरणामध्ये तिथली काही अशी वारसास्थळं पाण्याखाली जाणार होती आणि मग ही वारसास्थळं आपण जपायची का नाही ह्या विचारानं खरं तर या संकल्पनेला जन्म मिळाला. आणि आज जवळजवळ जगातले 168 देश जे प्रमुख देश आहेत, जे प्रमुख विचार जगाला देत आहेत, असे सगळे देश ह्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यात पन्हाळगडाचा समावेश होणं ही अतिशय मोठी गोष्ट आहे. मला वाटते संपूर्ण जगामध्ये 1250च्या दरम्यान स्थळ ह्यामध्ये समाविष्ट आहे आणि म्हणून जगातल्या 1250 स्थळांच्यामध्ये आज पन्हाळा दैदिप्यमानपणानं त्या ठिकाणी उभा राहतोय किंवा आपला सांस्कृतिक वारसा घेऊन जगामध्ये आपलं वेगळंपण सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय. हा आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय एक मौलिक ठेवा त्या ठिकाणी लाभला आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
मला वाटते ह्या निमित्तानं अनेक नव्या संधी आणि हे वारसा जतन करण्याचे एक वेगळं सामर्थ्यसुद्धा या दर्जामुळं आज आपल्याला प्राप्त होणार आहे आणि तो प्रयत्न आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळेजण त्या ठिकाणी करणार आहोत. आपण पन्हाळा जसा होता तसा आपल्याला निर्माण करता येईल का अशा दृष्टीने एका कामाची सुरुवात केली होती. आज बऱ्यापैकी सगळे पुरातत्वीय पुरावे घेऊन त्याचं अंतिम स्वरूप करण्यापर्यंत आपल्याला यश मिळाले. आज अजून काही चांगल्या गोष्टी ह्या निमित्तानं आपल्याला त्या पुढं नेता येतील आणि हे जे काही काम आपल्याला करायचं होतं ह्याची गरज किती आहे, जगाच्या दृष्टीने ह्याचं महत्त्व कसं आहे, या दृष्टीने ह्याचा फार चांगला उपयोग खरं तर आपल्या सगळ्यांना होईल असं मला वाटते. आणि अजून पन्हाळ्याचं आपल्या पिढीमधलं हे कार्य जगामध्ये मोठं करण्याचं भाग्य आपल्याला मिळते हे सुद्धा मोठं समाधान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.